तुम्हाला शाकीर भाईचा राजा दाखवतो स्वतः. थांबा जरा. हा बघा शाकीर भाईचा राजा आपल्या मथुर सोबत त्यांनी चांगला गटपास केला आणि त्यांची सेवेकरी मंडळी एकदम व्यवस्थित बसलेली आहे. तर आता शाकीर भाईची मुलाखत घेणं काही शक्य वाटत नाही, जाम गर्दी झाली. <laughs> तरी बघू आपण दिसतो का बघू. या रे इकडे एक आहेत ना वेडन लोक.
बाईटला बरं का पटकन.
हा चिमण्या का तो पण त्यांचा घरचाच. हा चिमण्या शाकीर भाईचा.
आता जाकीर भाई बसले, जाकीर भाई
नाही शाकीर भाई कुठे?
शाकीर भाई नाही इथं, जाकीर भाई बसले, तो भाऊच बसलाय तिथं.
हा
तुझा भाऊ तुझा हा
सम्राट, हा शाकीर भाईचा सम्राट ना तो छोटा राजा. तर नमस्कार मित्रांनो, मी Jitendra Shelar आज जाकीर भाईची स्वतः भेट घेतो. तर जाकीर भाईंना आजच्या गुलालाबद्दल म्हणजे या गटपास झालेला आहे त्याच्याबद्दल विचारतो. तर शाकीर भाई, आपको कैसा लग रहा है आज अच्छा गट पास हुआ अपना राजा?
चांगली गाडी पळाली, जशी कोरेगावला पळाली होती ना गाडी, त्या पद्धतीने चांगली गाडी पळाली.
हा हा
आज चांगली गती होती गाडीला.
चांगली गती होती.
हा,
आणि आजचा मथुरचा वेग कसा दिसला तुम्हाला?
मथुर काय किंवा आता बैल मोठ्या मैदानाला तर पळतोच, त्याच्यातला काही विशेष नाही.
हा तर दादांचं म्हणजे असं परत राजासोबत बोलणं म्हणजे असं कधी झालं का? मागच्या मैदानात कोरेगावच्या मैदानात तुमची गाडी पालाली, तिथेच झालं या मैदानात गाडी पालवायची का असं मधीत कधी तुमची भेट झाली?
नाही, आता जे एक पंधरा दिवस अगोदर आमचं नियोजन झालं बाहेर आपण हीच गाडी पळू म्हणलं, काय अडचण नाही दादा, पळू गाडी.
तर दादा आजचा थोडासा मी let आलो, तो ड्रायव्हर कोण होता? आपण कसं कल्याणवरून आले ना.
स्वतः, हा स्वतः भाऊ होता आपला शाकीर.
हा तर आजचा तुमचा म्हणजे गट चांगला पास झाला आणि मथुर आणि आता राजा परत आता एकत्र दिसणार का?
आणि दिसन दिसन लवकर दिसन शंभर टक्के.
हा तर दादा आता म्हणजे राहुल दादाविषयी तुम्ही काय बोलाल? म्हणजे त्यांचा असा स्वभाव म्हणजे तुमच्याशी असं जास्तीत जास्त तुमची दोस्ती कधीपासून झाली अशी?
तर तेच अं, राजामुळेच दोस्ती झाली.
हा तरी किती वर्ष झाले
वर्षाने आता पेडगाव पासून, आपलं कोरेगाव पासून झाली.
तेव्हापासून?
हा
तर दादांचा स्वभाव तुम्हाला म्हणजे पहिल्यापासूनच माहिती होता.
हा, आपल्याला पहिल्यापासून नाही.
असं स्टार्टिंगची जेव्हा तुमची म्हणजे कोरेगाव मैदानात राजा पालाला तेव्हाची भेट अशी कधी झाली
कोरेगावलाच झाली ती भेट.
कोरेगावला? म्हणजे अचानक म्हणजे पायऱ्या तेव्हा जुलून कसं काय
आमने सामने. काही नाही, फोनवरच कॉन्टॅक्ट झाला दादाचे मध्ये.
आलं? दादांनी तुम्हाला कॉल केला का तुम्ही त्यांना कॉल केला?
दादाचा कॉल आलता पहिला.
दादाचा कॉल आलता.
तर अ, तिथे सुद्धा आपल्या अ, गाडीने तीन नंबर केलत ना?
हो, तीन नंबर केला. तिथं राजा थोडा आपला आजारी होता, कमी पळाला होता राजा कोरेगावर.
तर हा म्हणजे तरी काय झालं राजाला?
ते दात लावला होता ना त्याला, निमोनियाचा हे होता प्रॉब्लेम, त्यामुळे कमी पळाला होता.
हा आता राजाची तब्येत कशी आहे?
आता चांगलं आहे, काही अडचण नाही.
तर चला दादा, आपण भेटू नेक्स्ट टाइम. बस एवढाच आपल्याकडनं आणि आपल्या फॅन फॅमिलीकडनं.
हो, धन्यवाद.
तर दा- ए, थांब एक प्रश्न. तर दादा, आपल्या आजच्या या नियोने नियोजनाबद्दल काय बोलाल तुम्ही? पेडगावचं नियोजन कसा वाटला?
नियोजन एकच नंबर आहे. आता पेडगाव, कोरेगाव, पुसेगाव हे मैदानाचे विशेष नाही, एक नंबरातले मैदान आहे आपल्या महाराष्ट्रातले.
आता दादा, तुमची काही इच्छा आहे का अजून राजा कोणासोबत पलावा, अशी काही थोडीफार इच्छा असेल?
नाही, आता पळताना दिसेल तुम्हाला दम्मा दम्मा.
हा, असा वेगवेगळा असा कोणती इच्छा?
हा, पळन पळन सग- चांगल्या नंदी बरोबर, सगळ्या बरोबर पळन.
आप- आपला मुंबईमध्ये दिसणार का?
दिसन दिसन शंभर टक्के दिसन.
शंभर टक्के.
हो,
तर चला अं, दादा, आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये भेटू. Bye बाय.
धन्यवाद.
खतम. <laughs>